धन्यवाद. आज या शांतता समिती बैठकीच्या प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचं अध्यक्षस्थान पद्मश्री श्री दादा इदानी साहेब, दापोली विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार युवक कदम साहेब, त्याचबरोबर आपल्या शहराचे प्रथम नागरिक नगराध्यक्षा श्रीमती ममता मोरे मॅडम, प्रांत श्री अजित थोरबल साहेब, इथल्या तहसीलदार अर्चना भोंगळे मॅडम, माझे सहकारी DYSP Mahankar, police निरीक्षक विवेक आहिरे आणि आमच्या निमंत्रणाला मान देऊन या शहरामधील पंचक्रोशीमधील सर्व शांतताप्रिय, सर्व सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारी मंडळी, बंधू भगिनी, बराच वेळापासून आपण सातत्यानं एकाच विषयाला धरून आपण चर्चा करत आहोत. त्याच्यामध्ये अतिशय चांगले साधक बाधक मुद्दे चर्चेमध्ये समोर आलेले आहेत. अनेक गोष्टींचा उलगडा पण होतो आहे. आपलं जे अंतरंग आहे ते सुद्धा आम्हाला खऱ्या अर्थानं कळायला लागलेलं आहे. कशा प्रकारे आपण विचार करता, आपला विचार करायची प्रक्रिया कशी आहे. मला नेहमी दापोलीचं म्हणजे बालपणापासून मला दापोलीचं अट्रॅक्शन होतं. जेव्हा आम्ही कॉलेज जीवनामध्ये आम्ही शिकत होतो त्यावेळेस दापोली म्हटलं की आम्हाला नेहमी दापोली कोकण कृषी विद्यापीठ, बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाची आठवण यायची, कारण मी कृषीचा पदवीधर आहे. त्यानंतर नेहमी सातत्याने बालपणापासून आम्ही ऐकत आलो, रत्नागिरी जिल्हा नवरत्नाची भूमी आहे, त्यातले तीन 50 भारतरत्न जे आहेत ते दापोलीच्या मातीमध्ये जन्मलेले आहेत, त्या त्या इथले आहेत. आपल्यासमोर उपस्थित असलेले पद्मश्री ह्याच मातीतले आहेत. महर्षी धोंडो केशव कर्वे ज्यांनी त्या काळामध्ये महिलांच्या शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली, त्या काळामध्ये प्रागतिक विचार त्यांनी समाजासमोर ठेवले. पावा गाणे असतील, महाभारत होत्या, त्यांनी त्या काळामध्ये स्वतंत्रपणे वेगळ्या प्रकारचा विचार समाजासमोर ठेवला. तर दुसरे महाराष्ट्राचे भारतरत्न होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांचा उल्लेख दादाने आता केला, ज्यांनी संविधान भारताला दिलं त्या मातीमधले आहेत. तर इतकी सगळी आपली जी परंपरा आहे, इतकी प्रागतिक विचार सांगणारी आपली विचारधारा आहे, इतका मोठा आपला सांस्कृतिक धरोहर आहे. आणि हे करत असताना आपल्याला सर्व निश्चितपणे आपल्या सर्वांचा मला हेवा वाटतो की आपण दापोलीचे रहिवासी आहात, दापोली तालुक्याचे आपण रहिवासी आहात, रत्नागिरी जिल्ह्याचे आपण रहिवासी आहात.
मित्रांनो, खऱ्या अर्थानं काल 2 दिवसापासून मनाला निश्चितपणे वेदना झाल्या. जशा तुमच्या मनाला वेदना झाल्या तशा माझ्याही मनाला वेदना झाल्या. मागील वर्षभराचा कालखंड जेव्हा मी कार्यभार घेतला तिथे त्यावेळेस मला दापोलीमध्ये मुक्काम करण्याची वेळ आली. पण दादा, मला कालच्या ज्या दोन घटना आहेत त्यामुळे मला सलग 2 दिवस दापोलीमध्ये मुक्काम करावा लागला. मी कुटुंबाला घेऊन तुमच्या थंडाच्या ठिकाणामध्ये फिरायला तुम्हाला मला सगळं बरं वाटलं असतं, पण मी केवळ ह्या कारणासाठी येऊन रात्र रात्र तुमच्या भागामध्ये गस्त घालतोय, हे काही मला बरं वाटलं नाही. आपण सर्वांनी याच्यावरती मनाला 4 प्रश्न आपल्याला विचारले पाहिजे. त्याच्याबद्दल आपण काय करू शकतो, कशा प्रकारे आपल्याला याच्याबद्दल आपला बोध घेतला पाहिजे, त्याबद्दलची खूप चर्चा या ठिकाणी निश्चितपणे झालेली आहे. परवाचा जो प्रकार झाला त्याच्यामध्ये जी काही तरुण मुलं होती, जो प्रकार आपण सर्वांनी बघितला, ज्यांच्याकडे ज्या पोस्ट केल्या गेल्या त्याच्याबद्दलचे आपण बघितलं, सोशल मीडियाबद्दल पण अनेक बोललो गेलं. दादा, इंटरनेटच्या माध्यमातून आपण एवढ्या आहारी गेलेलो आहोत, इतक्या मोठ्या प्रमाणात आपण आहारी गेलेलो आहोत. आता तर पुढचंही तंत्रज्ञान आलंय, आर्टिफिशियल इंटेलिजन्स. व्हॉट्सअपवरती जे काही येत आहे किंवा इंस्टाग्रामवरती जे काही येत आहे, फेसबुकवरती जे काही येत आहे, ते सगळं खरंच असेल का? नाही. मी जर माझ्या ओठांची हालचाल समजून मीच बोलतोय अशा प्रकारचा आवाज तयार करून माझा व्हिडिओ तयार केला जाऊ शकतो. माझे फोटो, माझा चेहरा वापरून मी काय एखादी गोष्ट सांगतोय किंवा मी काय एखादी गोष्ट केली आहे असं दाखवून एखादे फोटो तयार केले जाऊ शकतात. हे सर्वांना आपल्याला ज्ञान आहे, आपण सगळं पाहत आहोत. हे तंत्रज्ञान एवढं पुढे गेलंय, त्यामुळे अशा समाज माध्यमांवरती आपण कितपत विश्वास ठेवायचा, त्याच्यावर कितपत आपण अवलंबून राहायचं, याचा विचार आपल्या सर्वांना करणं ही काळाची गरज आहे. तरुण पिढी ह्याच्यामध्ये वाहवत जाते. अनेकांनी सूचना केली, पोलीस विभागाने याच्या संदर्भात भूमिका घेतली पाहिजे. निश्चितपणे आम्ही भूमिका घेतलेली आहे, घेत आहोत. सातत्याने आमचे अधिकारी वेगवेगळ्या कॉलेजमध्ये जातात, त्या ठिकाणी अशा प्रकारचे सेमिनार घेतले जातात. तिथं सायबरच्या संदर्भात असलेले धोके आणि फायदे त्याच्याबद्दल विचारबद्दल निश्चितपणे आम्ही करत असतो. पुढील कालखंडामध्ये आम्ही दादा एक भूमिका आम्ही घेणार आहोत की विद्यार्थ्यांमध्येच एक वॉरियर्स तयार करायचे, व्हॉलंटियर्स तयार करायचे, जे तरुण विद्यार्थ्यांमध्ये जाऊन बोलतील. कारण पोलीस विभाग म्हणून आम्ही किती शाळांपर्यंत पोहोचू शकणार याला मर्यादा आहे. विद्यार्थी तयार करायचे, एक फोर्स तयार करायचा विद्यार्थ्यांचा, तरुण वर्गाचा, जो शाळा शाळा कॉलेजमध्ये जाईल आणि एक विशिष्ट विषयावर, सायबरच्या विषयावर ते बोलत राहतील. अशा प्रकारचा आम्ही जो विचार तो आम्ही निश्चितपणे त्याच्यामध्ये केलेला आहे आणि तो लगेच आम्ही अवलंबून आणणार आहोत.
मला एक नेहमीच जेव्हा प्रश्न पडतो अशा प्रकारची जेव्हा गर्दी निर्माण होते त्या गर्दीमधल्या लोकांचं जे काही वागणं असते, मी परवा हरणीमध्ये गेलो होतो दादा रात्री, तिथे मी लोकांना सांगितलं अशा प्रकारची जेव्हा गर्दी निर्माण होते त्या गर्दीचं जे मानसशास्त्र आहे त्याचा जर अभ्यास आपण केला, गर्दीमधल्या प्रत्येक माणसाचं जे आहे त्याची वैयक्तिक विचार करण्याची क्षमता संपलेली असते. तो स्वतःचा विचार म्हणून विवेक संपलेला असतो त्याचा. तो गर्दीमधल्या ज्या काही अफवा असतात, गर्दीमधली काही चर्चा असते, गर्दीमधून जे काही सूचना येतात त्याच्याप्रमाणे तो वागत असतो. अनेक मंडळी आज मी केदारजीशी बोलत होतो किंवा इतर मंडळींशी पण बोलत होतो, त्यांना मी सांगितलं त्यांचा दोष नाही, त्या मानसशास्त्राचा दोष आहे, त्या तिथल्या गर्दीचा दोष आहे. गर्दीमधल्या अशा एखाद्या गर्दीमधला जो मेंबर असतो त्या गर्दीमधल्या प्रत्येक माणसाचं जे मानसिक वय असतं ना ते 11-12 वर्षाच्या मुलाचं जे वय असतं ना मानसशास्त्रीय वय एवढं असतं. तो विवेकी विचार संपून गेला असतो त्याचा. त्यामुळे अशा प्रकारच्या गर्दीच तयार होऊ नये, गर्दी जमू नये यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. गर्दी जमून आणलं पोलिसांसमोर गर्दी जो आणली म्हणून तुम्हाला न्याय मिळेल, तुम्हाला तुमचे कुठेतरी गुन्हे दाखल होतील अशी परिस्थिती आहे का? तुम्ही आला तुमची आम्ही तक्रार ऐकून घेतली नाही असं कुठे झालंय का? हे प्रकार कुठे थांबले पाहिजे. याच्याबद्दल आपल्याला थोडंसं आपल्या स्वतःला विचार याच्याबद्दल निश्चितपणे आपल्याला सर्वांना करावा लागेल. मी आता 2 दिवसापासून पाहतो, मी काही हॉटेल व्यावसायिकांशी बोलत होतो, अनेकांनी विचार मांडले याच्यामध्ये. 2 दिवसामध्ये जे काही घटना झाल्या त्याचा परिणाम निश्चितपणे काही बातम्या आल्या, इंटरनेटवरती बातम्या आल्या, युट्यूबवरती बातम्या आल्या, वर्तमानपत्रात बातम्या आल्या. सलग 3 दिवसाच्या सुट्ट्या होत्या, त्याच्यामध्ये 30% रिझर्वेशन लोकांचं कॅन्सल झालं. तुम्ही विचारा, तुम्ही हॉटेल व्यावसायिकांना जाऊन विचारा तुम्ही. अलीकडच्या काळामध्ये पर्यटन हा एक महत्वाचा व्यवसाय या ठिकाणी ठरू पाहत आहे. दापोली हे तुमचं एक पर्यटकाचं आकर्षण आहे. केवळ महाराष्ट्रात नाही, भारतभरातल्या सगळ्या ठिकाणांवर लोक या ठिकाणी येतात. विदेशी नागरिक सुद्धा तुमच्याकडे पर्यटन येतात. या सगळ्या बाबींचा परिणाम तुम्हाला करायचा असेल, त्याचा जर तुमच्यावरती व्यवसायावरती परिणाम होत असेल, तुमच्या रोजीरोटीवरती परिणाम होतील, छोटे छोटे होमस्टे घालून बसलेले जे हरण्यामधले व्यावसायिक आहेत त्यांचा काय परिणाम होत असेल, त्याच्याबद्दल आपल्याला सर्वांना निश्चितपणे विचार करावा लागेल. स्वतःला 4 प्रश्न आपल्याला विचारावे लागतील आणि हे होऊ नये म्हणून आपल्या सर्वांना जबाबदारी घ्यावी लागेल. त्याच्यामुळे तुम्ही तुमची जबाबदारी टाळू शकत नाही, हे पण सर्वांना फार महत्वाचं आहे. याबद्दल मला अजून एक मुद्दा सांगायचा आहे की काही बाबतीत जे काही लोक आपसामध्ये चर्चा करतात, मला परवा सांगितलं की गर्दीमध्ये कुणीतरी काहीतरी विचित्रपणे बोलत होता, काहीतरी पोलिसांना सांगत होता, पोलिसांना हे करत होता. दादा, मागील पूर्ण महिनाभर पोलीस दलाच्या सर्व सुट्ट्या बंद आहेत. काल एक कर्मचारी आला माझ्याकडे, म्हणे साहेब माझी आई कॅन्सरने आजारी, मला तिला टाटा कॅन्सर हॉस्पिटलला घेऊन जायचंय. मी त्याला सांगितलं, बाबा मी तुला सुट्टी देऊ शकत नाही, शासनाने तुझ्या सगळ्या सुट्ट्या रद्द केल्या, तुला साप्ताहिक सुट्टी देऊ शकत नाही. काल एक कर्मचारी परवा आला होता माझ्याकडे, त्याचा पाय तो अधू झाला आहे, त्याच्या गुडघ्यावरती शस्त्रक्रिया करायची, ऑपरेशन करायचं आहे, त्याला सुट्ट्या देऊ शकत नाही. पोलीस कर्मचाऱ्यावरती ताण आहे. तुम्ही एक दिवस रात्री पूर्ण रात्रभर जागून पहा, दुसऱ्या दिवशी तुमचे डोळे कसे चुरचुरत आहेत, तुम्हाला तुमची काय तुमची अवस्था होते त्याचं करून पहा.
हे दापोलीमध्ये जे 5 सगळे पॉईंट्स आपण लावलेले आहेत, इथल्या पोलिसांना तुम्ही जाऊन विचारा, तुमच्या कुटुंबापासून तुम्ही दूर आहात, त्यांची मानसिकता तुम्ही समजावून घ्या, त्यांच्या पेशन्सचा तुम्ही खऱ्या अर्थानं अंदाज घ्या, त्यांच्या भावनांचा पण आपण विचार केला पाहिजे. त्याबद्दल मला वाटतं आपण सर्वांनी विचार करणं गरजेचं आहे. त्या परवाच्या घटनेमध्ये कुणीतरी एक शब्द वापरला, जो होगा देखा जाएगा. खरं तर हे आमचे शब्द असायला पाहिजे होते, पोलिसांनी आम्हाला म्हणायला पाहिजे होतं जो होगा जो देखा जाएगा. हे शब्द अशा प्रकारचे जर वाक्य तुम्ही वापरत असेल ते अतिशय चुकीचं आहे. त्याच्याबद्दल कुठेतरी कुणाला तरी स्वतःला मनाला प्रश्न विचारले पाहिजे. ते प्रश्न हे अशा प्रकारचे वाक्य आम्ही विचारू शकतो, आमचा पोलीस कर्मचारी विचारू शकतो. आम्ही काय 2 वर्ष या ठिकाणी येणार, 2 वर्ष सर्व्हिस करून परत जाणार, आम्हाला काय फरक पडतोय? जे झालं तरी ते होणार, तुमचं नुकसान होणार आहे. ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्याला कुठेतरी खोलवर जाऊन विचार करावा लागेल, जेणेकरून याच्यावरती आपल्याला सगळा मार्ग निश्चितपणे आपल्याला काढता येईल. अनेक ठिकाणी आपण ह्या संदर्भात विषय आपण मांडलेले आहेत. मला 2-3 मुद्दे जे आमच्यासाठी महत्त्वाचे वाटतात, काही वक्त्यांनी सांगितले, त्याबद्दलही मी निश्चितपणे बोलणार आहे. एक मुद्दा जो सांगितला की वाहतुकीची समस्या आणि त्याबद्दलच्या उपाययोजना, त्याच्याबद्दल निश्चितपणे केली जाईल. मध्यंतरीच्या काळामध्ये बसेस तुमच्या रस्त्यावरती थांबत होता, तो विषय आपण संपवलेला आहे आणि तो पार्किंग आपण त्या ठिकाणी होऊ देत नाहीये. आता जे विद्यार्थी जी मोटरसायकलवरती बेजबाबदारपणे ड्रायव्हिंग करतात त्याबद्दल सुद्धा विषय निश्चितपणे आम्ही हातात घेऊ आणि त्याबद्दल आपण प्रश्न मार्गी लावू. पार्किंग संदर्भातले सुद्धा काही ठिकाणी आम्हाला थोडीशी नगरपालिकेची मदत लागेल दादा, आम्हाला त्या ठिकाणी पार्किंगसाठी काही मार्किंग आपल्याला करावं लागेल. काही ठिकाणी आता मी मागच्याच वेळी बोललो होतो आणि पालकमंत्री साहेबांनी आपल्याला मान्यता पण दिली आहे. या ठिकाणी सिग्नल यंत्रणा बसवण्यासाठी आपल्याला पालकमंत्री साहेबांनी मान्यता दिली, डीपीडीसी मधून त्याची मागणी आपण दादा आपल्या मदतीने आपण करत आहोत. त्याचबरोबर आपण सांगितल्याप्रमाणे सीसीटीव्ही काढली, शहर पूर्ण सीसीटीव्हीच्या निगराणीखाली आणण्यासाठी सुद्धा आपण त्या दिवशीच आपण चर्चा केली डीपीडीसी मध्ये, तर ती सुद्धा मागणी आम्ही केलेली आहे. त्याचा सर्वे शहराचा पूर्ण झालेला आहे, जेणेकरून शहरामध्ये होणाऱ्या छोट्या मोठ्या ज्या घटना आहेत त्याच्यावरती आपलं लक्ष राहू शकेल, त्याच्यावरती आपण निश्चितपणे काम करणार आहोत. विद्यार्थ्यांना मार्गदर्शनासंदर्भात मी बोललेलो आहे, त्याच्याबद्दल आमची कार्यवाही चालू आहे. लवकरच आम्ही एक वेगळं प्रशिक्षण सत्र जिल्हा स्तरावरती घेणार आहोत. त्याच्यामध्ये सर्व दापोलीचे असतील, चिपळूणचे विद्यार्थी असतील, त्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणचे विद्यार्थी असतील आणि त्याचा उपयोग आम्ही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी निश्चित करणार आहोत. त्याच्यामध्ये सायबर क्राईम संदर्भातले विषय असतील, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे जे गुन्हे आहेत त्याबद्दलचा मार्गदर्शन असेल, त्याबद्दल आम्ही अंतर्भाव निश्चितपणे करणार आहोत. पुढचा एक मुद्दा मला शेवटच्या वक्त्यांनी मांडला, तो काका होते, मला त्यांचं नाव आठवत नाही, त्यांनी बुरुंडी गावचा उल्लेख केला. अतिशय चांगल्या प्रकारची कल्पना आहे. सामंजस्य करार करणे, समाजाने आपसामध्ये आपल्यावरती एक बंधन घालून घेणे, आपल्यावरती अटी आपल्यावरती शर्ती लागू करून घेणे, अतिशय चांगल्या प्रकारचा उपक्रम आहे. मला वाटतं दादा आपण, मी तर दापोली शहर आणि परिसरामधल्या पंचक्रोशीतील नागरिकांना आवाहन करू इच्छितो, त्यांनी अशाच प्रकारचं जर फॉलो केलं, पोलीस विभाग म्हणून आम्ही सुद्धा त्याच्यामध्ये सामंजस्याची भूमिका घेऊ, कशा प्रकारचे कॉन्ट्रॅक्ट करता आले, कशा प्रकारचे करार करता आले, दोन्ही समाज बांधवांनी एकमेकांच्या सणामध्ये सहभागी होणं, एकमेकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणं, कुठल्या प्रकारचं वावं नाही त्याच्यामध्ये, काही वावं नाही. आपण एकाच मातीमधले आहोत, एकाच भूमीमधले आहोत. दररोज आपल्याला एकमेकांच्या व्यवसायाच्या निमित्तानं, कामाच्या निमित्तानं एकत्र आपल्याला राहून काम करायचं आहे. त्यामुळे अशा प्रकारचे जर करार करता आले तर त्याच्याबद्दलच मी आपल्या सर्वांना विनंती करतो की पंचक्रोशीमध्ये अशा प्रकारचे जर करार करण्यात आले, आम्ही मध्ये हरण्यासाठी प्रयत्न केला होता दादा, तर ते दुर्दैवाने त्याच्यामध्ये यश आलं नाही. पुन्हा सुद्धा आम्ही आमचे PI Ahire त्यासाठी प्रयत्न करणार आहेत. हरणे गावामध्ये आम्ही तिथून सुरुवात करणार आहोत. आणि बाकी गावांमध्ये सुद्धा अशा प्रकारचं सामंजस्य करार करून गावांमध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी आम्ही निश्चितपणे काम करणार आहोत. मी जास्त वेळ घेणार नाही, दादांनाही बोलायचं आहे. शेवटी जाता जाता मला वाटतं आपण सगळ्यांनी साधक बाधक चर्चा केली आहे. ते मराठीमध्ये एक त्या गाण्याच्या दोन लाईन्स आहेत, झाले गेले विसरून जाऊ, पुढे पुढे चालत राहू, जीवन गाणे गा. मला वाटतं आपण झालेल्या गोष्टींवरती पुन्हा पुन्हा चर्चा न करता, असं झालं तसं झालं त्याच्यावर चर्चा न करता पुन्हा एकदा आपण एक दुसऱ्यांच्या सुखदुःखामध्ये सामील होण्याचा आपण या ठिकाणी शपथ घेऊया. एक दुसऱ्यांच्या सुखदुःखामध्ये आपण सामील होण्याची आपण या ठिकाणी प्रतिज्ञा करूया. आणि पुढे आपण सातत्यानं आपण हे ज्या शहराचं जे काही नाव लौकिक आहे कशा प्रकारे उज्ज्वल राहील, कशा प्रकारे पुढे जाईल त्यासाठी आपण प्रयत्न करूया. अशा प्रकारचं आवाहन मी या ठिकाणी करतो. मला वाटतं हे जे आपण ठरवलं या ठिकाणी याच्यावरती पत्रकार मंडळी सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, ते सुद्धा तुमच्या शहराचे नागरिक आहेत. हे जर तुमच्याच प्रतिनिधींपैकी काही 5 लोकांनी जर तुमच्या जर पत्रकार मंडळींना काही स्टेटमेंट दिली, जो काही वाद झाला होता त्याच्यावरती पडदा पडलेला आहे, सामंजस्याने सर्व मार्ग निघालेला आहे, इथं कुठल्याही प्रकारचा तणाव या शहरामध्ये नाही, अशा प्रकारचं स्टेटमेंट आपल्याकडे जर आलं तर निश्चितपणे त्याचा उपयोग होईल. आणि पत्रकार मंडळींना विनंती आहे की त्याला प्रसिद्धी आपण सर्वांनी द्यावी. चंद्रशेखर तुम्ही, आणि त्याच्यामधून निश्चितपणे एक चांगला मेसेज जाईल. बाकी पोलीस विभाग म्हणून सातत्याने आम्ही पोलीस फोर्सची मागणी केलेली आहे. निश्चितपणे काल 100 पोलीस कर्मचारी स्वतः घेऊन रात्री या ठिकाणी आलेलो आहे, आपण बघितलं असेल. आम्ही सातत्याने गस्त घालू, सातत्याने पोलीस फोर्स वाढेल. 131 पोलीस कर्मचारी जिल्ह्याचे सध्या वेगळ्या ट्रेनिंग स्कूलमध्ये प्रशिक्षण घेत आहेत. ते फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये येतील. तर 20 कर्मचारी दापोलीसाठी नव्याने येतील. याच्या ठिकाणी तुम्हाला शब्द देतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.